बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडे यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. या लोकसभा निवडणुकीत बीडमधून बजरंग सोनवणे हे खासदार झाले. बजरंग सोनवणे यांना खासदार करण्यामागं सर्वात मोठं कारण होतं मराठा आंदोलन आणि गेवराई विधानसभा मतदारसंघ. याच गेवराई विधानसभा मतदारसंघातून बजरंग सोनवणे यांना 40,000 प्लस मताची लीड मिळाली. याच लीडचा फायदा बजरंग सोनवणे यांना लोकसभा निवडणुकीत झाला व बजरंग सोनवणे बीड लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. पण भाजपचा आमदार असणाऱ्या गेवराई विधानसभा मतदारसंघात बजरंग सोनवणे यांना एवढी लीड मिळाली, यामुळे भाजपचे आमदार लक्ष्मण पवार यांची आमदारकी या मतदारसंघातून धोक्यात आहे का? या मतदारसंघातून पंडित आपलं वर्चस्व कायम करतील का? या मतदारसंघात पुन्हा प्रस्थापितांच्या विरोधात एखादा नवीन चेहरा आमदार होईल, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहता निलेश बडे युट्यूब चॅनल. Georai Vidhansabha मतदारसंघातून भाजपचे लक्ष्मण पवार हे विद्यमान आमदार आहेत. लक्ष्मण पवार या विधानसभा मतदारसंघातून 2014, 2019 अशी दोन वेळा आमदार झाले. तसं पाहिलं तर गेवराई विधानसभा मतदारसंघात पूर्वीपासूनच पंडित विरुद्ध पंडित असा राजकीय संघर्ष पाहायला मिळतो. या मतदारसंघातून बदामराव पंडित हे 1995, 1999 आणि 2009 असे तीन वेळा आमदार आहेत. तर अमरसिंह पंडित हे 2004 असे एक वेळा आमदार झाले. 2004 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत गेवराई विधानसभा मतदारसंघातून अमरसिंह पंडित यांनी बदामराव पंडित यांचा पराभव केला होता. याच पराभवाचा बदला पुन्हा बदामराव पंडित यांनी 2009 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत काढला. 2009 विधानसभा निवडणुकीत बदामराव पंडित यांनी अमरसिंह पंडित यांचा पराभव केला. त्यानंतर 2014 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत अमरसिंह पंडित व बदामराव पंडित हे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. या निवडणुकीत बदामराव पंडित यांना तिकीट मिळालं. त्या निवडणुकीत बदामराव पंडित यांचा प्रचार अमरसिंह पंडित यांनी स्वतः केला होता. पण भारतात व महाराष्ट्रात असणाऱ्या मोदी लाटेचा फटका गेवराई विधानसभा मतदारसंघातही पंडितांना बसला. या विधानसभा मतदारसंघातून लक्ष्मण पवार पहिल्यांदा आमदार झाले. त्यांनी बदामराव पंडित यांचा पराभव केला. त्यानंतर पुन्हा 2019 विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून विद्यमान आमदार लक्ष्मण पवार यांना तिकीट मिळालं आणि बदामराव पंडित त्यावेळी शिवसेनेत होते. पण महायुतीत ही जागा भाजपला गेल्यामुळे बदामराव पंडित या मतदारसंघातून अपक्ष लढले. तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून विजयसिंह पंडित अशी लढत झाली. दोन पंडित विरोधात असल्यामुळे याचा फायदा साहजिकच लक्ष्मण पवार यांना झाला. या मतदारसंघातून लक्ष्मण पवार हे अवघ्या 6792 मतांनी विजयी झाले व या मतदारसंघातून लक्ष्मण पवार हे दुसऱ्यांदा आमदार झाले. पण आता 2019 विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक उलटफेर झाले. त्यामुळे आता गेवराई विधानसभा मतदारसंघात भाजपकडून लक्ष्मण पवार हे विद्यमान आमदार असल्यामुळे त्यांना तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. तर राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर अमरसिंह पंडित हे अजित पवार यांच्या सोबत गेले, तेही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि शिवसेना ठाकरे गटासोबत असणारे बदामराव पंडित हेही निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे आता या मतदारसंघात इच्छुकाची गर्दी जास्त झाल्यामुळे तिकीट वाटपामध्ये चुरस निर्माण झाली. पण ज्याचा आमदार त्याची जागा ह्या फॉर्म्युल्यानुसार जर जागा वाटप झालं तर गेवराई विधानसभा मतदारसंघाची जागा आपसुकच भाजपला जाईल व इथून लक्ष्मण पवार पुन्हा उमेदवार असतील. पण असं झालं तर या मतदारसंघातून महायुतीमध्ये असणारे अमरसिंह पंडित बंड करतायत का की दुसरा पर्याय शोधतात हेही पाहणं महत्वाचं ठरेल.
Georai Vidhansabha मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून पूजा मोरे ह्या विधानसभेच्या रिंगणात असतील असं बोललं जातंय. लोकसभा निवडणुकीच्या वेळी Georai Vidhansabha मतदारसंघातून शरद पवार यांच्या पक्षाला कोणताही आश्वासक चेहरा नसतानाही पूजा मोरे यांनी बजरंग सोनवणेसाठी जीव तोडून काम केलं. याचाच फायदा त्यांना मतदानाचाही दिसला. या विधानसभा मतदारसंघातून बजरंग सोनवणे यांना 40,000 प्लस लीड मिळाली. त्यामुळे या मतदारसंघातून तुतारीला पोषक वातावरण आहे असंही बोललं जातंय. या पोषक वातावरणाचा फायदा घेण्यासाठी शरद पवार या मतदारसंघाची जागा आपल्याकडे ठेवू शकतात. ही जागा जर शरद पवार यांना मिळाली तर या मतदारसंघातून पूजा मोरे ही शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवार असू शकते. Georai Vidhansabha मतदारसंघात पूर्वीपासूनच पंडित विरुद्ध पंडित किंवा पंडित विरुद्ध पवार अशा लढती राहिल्या आहेत. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघात हा नवीन चेहरा या प्रस्थापितांसाठी डोकेदुखी ठरू शकतो. पूजा मोरे ह्या मराठी क्रांती मोर्चाच्या आंदोलनात केलेलं आक्रमक भाषण, फडणवीसांच्या ताफेला दाखवलेले काळे झेंडे याच्यामुळे चर्चेत आले होत्या. त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तरुण तरफदार चेहरा म्हणूनही त्यांचं नाव समोर आलं. लोकसभा निवडणुकीपूर्वी पूजा मोरे यांनी शरद पवार गटात प्रवेश केला होता. सध्या त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या किसान आघाडीचे अध्यक्ष आहेत. तर या मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गट बदामराव पंडित यांच्यासाठी उमेदवारीसाठी मागणी करू शकतो. पण ह्या विधानसभा निवडणुकीत Georai Vidhansabha मतदारसंघाची निवडणूक चुरशीची होईल याच्यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, Georai Vidhansabha मतदारसंघातून लक्ष्मण पवार, अमरसिंह पंडित, विजयसिंह पंडित, बदामराव पंडित की पूजा मोरे की अजून कोणी दुसराच कोण आमदार होईल? कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.